आणि उपस्थित आहेत महाराष्ट्राचा छत्रपती शिवरायांना वंदन करून शाळा वाचवा शिक्षण वाचवा या विचार मंचातर्फे आयोजित केलेल्या या भव्य मोर्चा प्रसंगी या शिक्षण विचार मंचाचे सर्व सक्रिय कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध शिक्षण संस्था आलेले सर्व शिक्षण चालक संस्था चालक शिक्षक वर्ग शिक्षणावर प्रेम करणारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षणप्रेमी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो परंतु सर्वांचं अभिनंदन करेन की आपल्या न्याय हक्कासाठी शेवटी आपल्या स्वतःलाच ती लढाई लढावी लागते आणि ती आज तुम्ही लढाई सुरू केली त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आज महाराष्ट्राचं शिक्षण धोरण बदललं आहे शिक्षणाचं धोरण हे लोकांना काय पाहिजे शिक्षणा शिक्षकांना काय पाहिजे विद्यार्थ्यांना काय पाहिजे हे ठरूनच या ठिकाणी धोरण ठरलं पाहिजे पण दुर्दैवी असं धोरण ठरत नाही आहे आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्या जिल्ह्याचा निकाल शंभर टक्के लागतो ज्या जिल्ह्यातनं अनेक कर्तृद्ध माणसं या जिल्ह्यातनं दिली त्याच जिल्ह्यातनं या आंदोलनाला सुरुवात होते त्यामुळे निश्चितच या आंदोलनाला यश मिळेल सरकार या आंदोलनाकडे बघेल अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे आज आपल्याकडे अनेक शाळा आहेत की जे शंभर वर्ष शाळेला झालेली आहेत आज माझ्यावर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सतीश सावंत त्यांच्या शाळेला पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी झालेली आहेत अशा शंभर शंभर वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या वडिलगीच्या माणसांनी त्यावेळी आपल्या गावातच शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून पैन पैन गोळा करून त्या ठिकाणी शाळा उभारल्या होत्या परंतु असं धोरण या ठिकाणी झालं तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा या ठिकाणी हळूहळू बंद पडतील म्हणून आज तुम्ही जागे झाले आहेत उद्या आम्ही पण जागे झालो पाहिजे जे जी आज इथे आले नाही आहेत ते पण या ठिकाणी जागे करण्याचं काम आज आपल्याला या ठिकाणा करायला पाहिजे आज प्राथमिक शाळेची सुद्धा अवस्था काही हे नाही आहे एकेकाळी एक पाच पाच शाळा असणाऱ्या गावामध्ये आज एक शाळा या ठिकाणी होत नाही उद्या सरस्वती पूजनाचा कार्यक्रम जो सांस्कृतिक कार्यक्रम आपण गावामध्ये सगळे उत्साहाने साजरा करतो तो उद्या बंद होईल या गावाची सामाजिक परंपरा ही परंपरा बंद होईल की काय असा आता प्रश्न गावागावमध्ये सुरू झालेला आहे माझा आपल्या निमित्ताने खर तर मी राजकीय काही बोलणार नाही परंतु आपण सर्वजण जी भूमिका घ्याल त्या भूमिकेला आम्ही तुमच्या पाठीला पाठी लावून हाताला हात हो। घेऊन आम्ही उभा आहोत एवढंच करण्यासाठी या ठिकाणी आहे आणि जमला तर या ठिकाणी जिल्हाधिकारी वरती आहेत या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी या ठिकाणी आहेत त्यांनी या ठिकाणी या मोर्चाचं स्वरूप या ठिकाणी बघावं आणि ज्या शासनकर्त्यांना जे धोरण ठरवतात अधिकारी त्यांना या स्वरूपाचं या ठिकाणी स्वरूप बघून यापुढं तरी धोरण ठरवावं अशी त्यांना विनंती करतो आपण एवढ्या संख्येने मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी दिले यापुढच्या आंदोलनामध्ये सुद्धा तुम्ही ज्या ज्यावेळी बोलवाल बोलवलात आणि बोलवलात नाही तरी तरी आम्ही तुमच्यावर आहोत एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज